कसं काय मंडळी, हे बघा गार्लिक ब्रेड एकदम छान असं घरगुती बनवलेलं आहे. झटपट रेसिपी सांगतो, एकदम सोपी आहे बनवायला, नक्की ट्राय करा. सगळ्यात आधी घ्या पाव, चार पाव घ्यायचे. त्याच्यानंतरनं घ्यायचे थोडे लसूण, त्याच्यानंतरनं घ्यायची थोडीशी कोथिंबीर आणि त्याच्यानंतरनं घेऊयात शेजवान चटणी, छान अशी तिखट. त्याच्यानंतरनं लागेल आपल्याला बटर, त्याच्यानंतरनं लागेल आपल्याला चीज. बस एवढ्या वस्तूमध्ये गार्लिक ब्रेड तयार होते. चला तर बघूयात कसं तयार करायचं. सगळ्यात आधी घ्यायचं आहे लसूण, त्याला बारीक असा करून घ्यायचा आहे पटकन, मस्तपैकी त्याला टेस्ट तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. बारीक असं त्याला करून घ्यायचं एकदम. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का, पटदिशीने करून घ्या. हे बघा आपला लसूण असं एकदम बारीक झालेला आहे. त्याच्यानंतर ना आपण घेऊयात कोथिंबीर, तिला पटदिशीने कापून घेऊयात. मस्तपैकी कापून झाली की पुढची प्रोसेस करूयात. मी काय म्हणतो, सबस्क्राईब केलं का नाही एकदा बघा की, हां केलं नसेल तर करून टाका. हां, कोथिंबीर आपली झाली चिरून. त्यानंतर ना एका वाटीमध्ये आपण टाकायची कोथिंबीर, त्याच्यानंतर ना आपण जे लसूण बारीक केलाय तो टाकायचा आणि घ्यायचा आपण बटर. बटर किती घ्यायचं, शंभर ग्रॅमची वडी असेल तर त्याला निम्मी कापायची, म्हणजे आपल्याला पन्नास ग्रॅम बटर पाहिजे. आता आपण छानपैकी बटर मसाला तयार करून घेऊयात. चमच्याने बटर असं दाबायचं आणि त्याचं चांगलं असं मिश्रण तयार करायचं पटदिशीने. मस्तपैकी बटर मसाला तयार करून घ्यायचा, जो की गार्लिक आपल्या ब्रेडवरती मेन मसाल्याचं काम करणार आहे. पावाच्या मधोमध आपल्याला लावायचं आहे, ते तुम्हाला पुढं कळेलच कसं लावायचं. त्यानंतर ना बघा असा आपला आता हा बटर मसाला तयार झाला आहे. रूम टेम्परेचरवरचं बटर घ्यायचं म्हणजे छान असं मिक्स होतंय. त्यानंतर ना आपण घेऊया चीज, पटदिशीने खिसून घ्यायचं चीज. चीज चांगल्या प्रकारे खिसून घ्यायचं बारीक असं, ते पण आपल्याला मध्ये पावाच्या टाकायला लागणार आहे. हे बघा चीज आपलं खिसून झालंय. आता घेऊयात आपले पाव. पावाला असं मधोमध चाकूने कट करून घ्यायचंय. अशा पद्धतीने कट करा की त्याच्या मधोमध दोन भाग झाले पाहिजेत, एकदम स्मूथ असं. पाव नसतील तर तुम्ही हे ब्रेड बरोबर पण करू शकता, पाव बरोबर करू शकता. आपण अशा पद्धतीने बघा वेगवेगळे दोन भाग करून घेतलेले आहेत पावाचे, बरोबर चार पावाचे दोन भाग असे तयार झालेत. आता आपण घेऊयात शेजवान चटणी. शेजवान चटणी एका बाजूला लावून घेऊया एका भागावरती. किती लावायची आपल्या हिशोबाने, जर तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर जास्त चटणी लावा, कमी तिखट लागत असेल तर कमी लावा. मी सध्या इथं एक अडीच ते तीन चमचे लावून घेतोय, थोडं मीडियम स्पायसी प्रकारे करणार आहे. पूर्ण असं त्या भागावरती शेजवान चटणी लावून घ्यायची. आता जो दुसरा भाग आहे त्याच्यावरती आपण जो बटर मसाला तयार केला आहे तो लावून घेऊयात. बटर मसाला छान प्रकारे स्प्रेड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ इथपर्यंत बघताय म्हणजे तुम्ही खवय्ये आहात, तुम्हाला रेसिपी बनवायला खायला नक्कीच आवडत असणार आहे. ही व्हिडिओ आवडत असेल, आत्तापर्यंत बघत आलाय तर लाईक करा व्हिडिओला.
तुमच्या लाईकनी, सबस्क्राईबनी आम्हाला बराच सपोर्ट होऊन जातो, आम्हाला फरक पडतो. तुमच्यासाठी तर काय ते फ्री आहे, फक्त बटन तर दाबायचे, घ्या पाडदिशीने दाबून. आता आपण टाकून घेऊया चीज. एका साईडला शेजवान चटणी, एका साईडला बटर मसाला आणि मधोमध एकदम मस्तपैकी चीज. चीज जास्तीत जास्त टाका आवडीनुसार, काहींना चीज जास्त आवडतं तर जास्त टाकलं तरी एकदम चविष्ट असं लागणार आहे ते. त्यानंतर ना आपण हे पाव बंद करून घेऊयात, पेटी बंद. त्यानंतर ना वरती आपण लावूयात थोडासा बटर मसाला. जर तुम्हाला क्रिस्पी वरचा आवडत असेल तर वरचा भाग तसाच ठेवा पावाचा, क्रिस्पी नसेल आवडत तर वरचा भाग काढला तरी पण चालू शकतं. आता हे झाल्यानंतर ना वरती परत टचअपसाठी थोडं चीज टाकून घेऊयात. छान असं चीज टाकून झाल्यानंतर ना आपल्याला त्याला एअर फ्रायरमध्ये ठेवून चांगलं बेक करायचं आहे. जर तुमच्याकडे एअर फ्रायर नसेल तर हीच पद्धत तुम्ही तव्यावर केली तरी पण चालू शकते. माझ्याकडे एअर फ्रायर उपलब्ध आहे, त्यामुळे एअर फ्रायरमध्ये ठेवलं आहे. टेम्परेचर सेट केलं आहे दहा मिनिटावर, टेम्परेचर सेट केलं आहे एकशे ऐंशी डिग्रीवर आणि टाईम सेट केला आहे दहा मिनिटावर. हे पाच एक मिनिटात ते दहा मिनिटात तयार होऊन जाते. हे बघा अशा प्रकारे चांगल्या प्रकारे बेक झाले गरमागरम गार्लिक ब्रेड. आता त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा छान असं आपलं मेन प्रोडक्ट तयार झालेलं आहे. त्याच्यावरती परत आपण थोडंसं बटर, आपण जे मसाला तयार केला आहे तो लावू, म्हणजे छान असं अजून चविष्ट लागेल. ठीक आहे. त्यानंतर ना आता ह्याला आपण कट करून घेऊयात. हा बघा किती क्रिस्पी तयार झाला आहे वरचा भाग. जर तुम्हाला क्रिस्पी आवडत असेल तर वरचा भाग ठेवा, जर तुम्हाला क्रिस्पी फार आवडत नसेल तर मग वरचा भाग तुम्ही कट करून घ्या बेक करायच्या अगोदरच. छान असं त्याला कट करून घेऊयात आपण. व्हर्टिकल तुम्ही स्ट्रीप करू शकता, छोट्या स्ट्रीप करू शकता. आता मी उभ्या उभ्या कापलेल्या आहेत, छान अशा खायला लागतात. हे बघा गार्लिक ब्रेड एकदम चांगलं असं तयार झालंय. आता आपण थोडी सजावट चार चार आपण ठेवूयात स्लाइस प्लेटमध्ये. आणि हे बघा आपलं फायनल प्रोडक्ट तयार झालेलं आहे गार्लिक ब्रेड. आपण तो पावाने पण बनवू शकतो, ब्रेडनी पण बनवू शकतो. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा, छान अशी स्नॅक्स म्हणून चहाबरोबर तुम्ही खाऊ शकता. तोपर्यंत खात राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.